maharashtra18 news, आवाज महाराष्ट्राचा.
शगुन चौक परिसरातील वळणावर असणाऱ्या दुकानावर काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने अतिक्रमण विरोधी कारवाई करत हातोडा चालवला. मात्र यानंतर त्याच ठिकाणी पठारीवाल्यांनी अतिक्रमण केल्याची स्थिती निर्माण झालेली आहे. पिंपरी मार्केट परिसरात आधीच गर्दी आणि गोंधळामुळे नागरिकांना श्वास घेणे अवघड होत असून अशा ठिकाणी पुन्हा हातगाड्या लावण्यासाठी जागा उपलब्ध करून देणे हे योग्य नाही, असा सवाल उपस्थित होतो आहे. या संदर्भात माजी स्थायी समिती आणि सभापती डब्बू असवानी यांनी नाराजी व्यक्त करीत पालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. दुकान पाडून जागा मोकळी करून सुद्धा जर पुन्हा अतिक्रमणाला वाव दिला जात असेल तर कारवाईचा उद्देशच फोल ठरतो, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
तुम्ही काही वर्षापूर्वीच जे दुकानात ते आहे ते रोडच्या नावाखाली तोडले गेले होते. आजही बघितलं तर सगुण चौक या ठिकाणी काही दुकानं तोडून तिथं वाहतूक कोंडीसाठी ते दुकान तोडल्याचं सांगितलं जात होतं. मात्र तिथं अतिक्रमण मोठ्या प्रमाणे वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या संदर्भात काय सांगाल?
हे बघा, तिथं 8 दुकान होते, पण 10-12 वर्ष अगोदर दुकान तोडलं पाहिजे टर्निंगमुळं. आता एक विचार करा, ठीक आहे, टर्निंग म्हणून तुम्ही दुकान तोडलं, तिथं हे लोकांनी अतिक्रमण करून थांबलेले, तिथं कॉर्पोरेशन तिथं तेव्हा कारवाई होत नाही. आता कोटी रुपयाचं दुकान तोडून तुम्ही टर्निंगसाठी तिथं टर्निंगचा मुळे तुम्ही दुकान तोडलं, पण त्याचं काय केलं तुम्ही? काहीच केलं नाही. आता तुम्ही बघा जाऊन तिथं एक कमीत कमी 50 लोक फुटपाथवर येऊन बसतात, म्हणजे गोरगरीब लोकांचं नुकसान करायचं. आणि मार्केटमध्ये तुम्ही एक विचार करा, 140 दुकान मोबाईलचं पण आहे. 2008ला जेव्हा मी डेप्युटी पहिल्यांदा निवडून आलो, पिंपरी कॅम्पात साई चौक ते शगुन चौक आणि राधिका चौक पर्यंत त्यांनी कारवाई केली. ठीक आहे ना, सगळं दुकानदार म्हणलं डीपी रोड आहे, तुम्ही कारवाई करा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.